हॅलो मित्रांनो, welcome back. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या मिनी व्लॉगमध्ये. आजच्या सकाळची सुरुवात तर झाली आहे भरपूर पावसाने. म्हटलं चला आजचा दिवस पुढे ढकलूया आणि त्याची सुरुवात करण्याआधी म्हटलं देवपूजा करून घेऊया. बऱ्याच दिवसाने व्लॉग शूट करत होते म्हणून थोडेसे नर्वससुद्धा होते, पण घाई गडबड आणि खूप धावपळ असल्यामुळे व्लॉग काही शूट करू शकले नाही. घर असं खूप छान सुंदर सजवलेलं असलं की आपल्यालाही मनाला खूप प्रसन्न वाटतं आणि या सजावटीमागे कारण पण खूप खास आहे, कारण की आज आपल्या मित्रांसोबत आमची शेवटची भेट आहे आणि त्याला सेलिब्रेट करण्यासाठी आज आम्ही ठेवलेली आहे पाणीपुरीची पार्टी. सो त्यासाठीच इथे मी मस्तपैकी आलू टिक्कीचं तयारी करते आणि त्या व्यतिरिक्त बरीचशी तयारी केलेली आहे आणि सुंदरसा असा टेबलसुद्धा सजवलेला आहे पाणीपुरीसाठी. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे की पाणीपुरी माझी खूप फेवरेट आहे आणि आपल्या पाहुण्यांचीसुद्धा फेवरेट आहे. सो आज पाणीपुरी, दहीपुरी, मस्तपैकी आलू टिक्की चाट असे बरेचसे पदार्थ आम्ही ट्राय करणार आहोत आणि मस्तपैकी हे सगळं खायला सगळेजण खूप एक्सायटेड होते आणि सगळ्यांना भरपूर आवडली. भरपूर आवडली म्हणजे चक्क सगळं संपेपर्यंत मस्तपैकी आम्ही मस्त छान पाणीपुरी एन्जॉय केली. आपल्या तर म्हणतातच ना की अतिथी देवो भव, पाहुणे आपल्यासाठी देवासारखे असतात. आता ह्याच पाहुण्यांबरोबर आम्ही 3 आठवडे झाले मस्तपैकी आमचा टाईम स्पेंड केलेला आहे आणि एकदम हे आमच्या फॅमिलीसारखे असल्यामुळे खूप छान असं बरं वाटतं. आणि जेव्हा खरंच सांगू पाहुणे येतात तेव्हा भरपूर आनंद होतो, पण जेव्हा त्यांची जायची वेळ होते ना तेव्हा तर अतिशय वाईट वाटतं. आता आमचे पाहुणे निघाले त्यांच्या घरी जायला. 4 वर्षानंतर बघायला गेलं तर दोन्ही फॅमिलीची भेट झालेली आणि फॅमिली ग्रो झाल्यामुळे मुलांची ही पहिलीच भेट होती जी त्यांनी खूप एन्जॉय केलेली आहे. I hope आजचा हा इमोशनल मिनी व्लॉग बघायला तुम्हाला आवडला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय.